नमस्कार. आज वरईचा भात बनवायचा आहे. उपासासाठी वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी करायची आहे. तर हे वरईचे तांदूळ जे आहेत ते मी धुवून घेते आहे आणि त्यानंतर आपण साधा भात बनवतो तसा मी हा शिजत ठेवणार आहे. आणि भात शिजून तयार झाला की शेंगदाण्याची आमटी करून उपासाचे आपले पदार्थ दोन्ही तयार होतील. याच्या जोडीला कच्च्या बटाट्याची पण भाजी केलेली आहे. आपला वरईचा भात शिजून तयार आहे. वरईच्या भाताबरोबर उपासासाठी शेंगदाण्याची आमटी हवीच आहे, तर मग त्यासाठी आमटी बनवूया. हे शेंगदाणे मी भाजून घेतलेत आणि नंतर सोलून घेतलेत. तर या शेंगदाण्याच्या आमटीसाठी हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ते सांगतेच मी, पण तोपर्यंत मी हे तूप जिऱ्याची फोडणी केली आहे आणि त्यावर मिरची टाकली आहे. एक बटाटे बारीक चिरून घातला आहे. शेंगदाण्याच्या आमटीमध्ये असे बटाट्याचे तुकडे खूप छान लागतात. तर हे वाफेवर मी शिजवून घेते आहे. तोपर्यंत मी भाजलेल्या शेंगदाण्याची ही पेस्ट बनवून घेतली आहे. छान मऊसूत आपण ती पेस्ट बनवून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी घालून पातळ करायचं. तोपर्यंत हा बटाटा आपला शिजलेला आहे. तर हे जे शेंगदाण्याचे आपण मिश्रण तयार केलं आहे ते त्यावर घालायचं. थोडंसं फोडणीमध्ये ते परतून घ्यायचं मिश्रण. शेंगदाणा आहे त्यामुळे तो खाली चिकटू शकतो पातेलीला, म्हणून सतत ढवळणं आवश्यक आहे. आणि त्यामध्ये मी पाणी पण घातलं आहे. तर हे आपल्याला जेवढी पातळ हवी आहे तेवढी पातळ करून घ्यायची. शेंगदाणा थोडासा पचायला जड असतो, पित्तकारक असतो, म्हणून त्यामध्ये आमसुलं घालायची. मी इथे 5-6 आमसुलं घातली आहेत. हे सैंधव मीठ आहे. शेंगदाणा भाजलेला आहे. एकदा उकळी आली की आपल्याला पुरेसं आहे. थोडंसं मला हे दाटसर वाटतं आहे म्हणून मी यामध्ये पाणी घालणार आहे.
थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची आमटी दाटसरच होणार आहे, म्हणून शिजवताना थोडीशी पातळ ठेवायची. याला एकदा उकळी आली की आमटी तयार होणार आहे. यामध्ये थोडासा मोठा गॅस करून मी ठेवलं आहे. आता मी याच्यामध्ये गूळ घालते आहे थोडासा. त्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. शेंगदाणा छान शिजवून घ्यायचा. वरईच्या भाताबरोबर शेंगदाण्याची आमटी हे कॉम्बिनेशन उपासाचं खूपच छान आहे. उपास असला तरी आपण टेस्टी पदार्थ करून खात असतो. ही आपली आमटी तयार आहे. आणि त्याच्या जोडीला कच्च्या बटाट्यांची भाजी, कलिंगड, केळं, रताळ्याचा हलवा, दही हे सगळं तयार आहे. आणि त्याचे व्हिडिओज चॅनेलवर पोस्ट केलेले आहेत. तुम्हाला माझ्या रेसिपीज आणि व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.